समाज कल्याण कार्यालय नांदेड येथे एस बी सी प्रवर्गातील विद्यार्थ्यांना जातवैधता प्रमाणपत्र व वसतिगृह प्रवेशासह इतर विविध सवलती आणि त्यामध्ये येत असलेल्या विवीध अडचणींसंदर्भात पद्मशाली समाजातील एक शिष्टमंडळ प्रत्यक्ष अधिकाऱ्यांशी भेट घेऊन त्या सोडवण्यासंदर्भात चर्चा करण्यात आली. जात पडताळणी प्रलंबित प्रकरणे लवकरच निकाली काढण्याचे आश्वासन संबंधित अधिकाऱ्यांकडून देण्यात आले. सामाजिक न्याय विभाग, समाज कल्याण सहाय्यक आयुक्त कार्यालय नांदेड येथे सोळा मे दोन हजार पंचवीस रोजी महाराष्ट्र शासन पद्मशाली कर्मचारी संघटनेचे राज्याध्यक्ष नागभूषण दुर्गम, धर्माबाद येथील विशेष मागास प्रवर्ग एस बी सीचे धडाडीचे कार्यकर्ता तथा उपोषणकर्ते शिवशंकर सुरकुटलावार, मराठवाडा युनायटेड संघटनेच्या नांदेड महिला जिल्हाध्यक्ष डॉक्टर प्रगती नीलपत्रेवार, युनायटेड संघटनेचे अण्णा अन्नलदास, महाराष्ट्र राज्य पद्मशाली कर्मचारी संघटनेचे राज्य सचिव संतोष गुंडेटवार, जिल्हाध्यक्ष विजय चरपिलवार, जिल्हा कोषाध्यक्ष बालाजी नीलपत्रेवार, जिल्हा कार्याध्यक्ष विनोद रामदिनवार आदी पद्मशाली समाज बांधवांनी भेट दिली. विशेष मागास प्रवर्ग महाराष्ट्र शासनाकडून लागू असलेल्या शासकीय योजना, नवीन उद्योगधंदे सुरू करण्यासाठी कर्ज व अनुदान, जात पडताळणी समस्या, विद्यार्थ्यांना वसतिगृह व इतर प्रशासकीय योजना समाज बांधवांना सुलभरित्या मिळवून देण्यासाठी सविस्तर माहिती या समाज कल्याण कार्यालयातील विविध कार्यालय विभाग प्रमुखांकडून देण्यात आली.